आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यावर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन केलं होतं. यावेळी यातील अठरा पैकी फक्त सहा मागण्या पूर्ण झाल्या. वारंवार शेतकरी बांधवांसाठी बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आंदोलन होत असून सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं या झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार जनशक्ती पक्षाचे शिर्डी शहर अध्यक्ष अमोल बानाई व कार्यकर्त्यांनी शिर्डी नगर परिषदेजवळील पाण्याच्या टाकीजवळ बसून चक्काजाम आंदोलन केलं. यावेळी या नालायक सरकारला पत्त्याची रम्मी खेळण्यासाठी वेळ आहे, मात्र मायबाप शेतकऱ्यांच्या समस्या दिसत नाहीत असा घणाघात करत कृषी मंत्री हे नाकाम कृषी मंत्री आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा आणि सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे झोपलेलं सरकार साईबाबाच्या पावनभूमीमधून एक साईबाबांना प्रार्थना करतो की या झोपलेल्या सरकारला जागा करण्याची वेळ आलेली आहे आणि या शिर्डीमधून बाबा सद्बुद्धी देव की या झोप लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा अन्यथा या लवकरच या सरकारवर दांडा फिरल्याशिवाय राहणार नाही साईबाबांचा. आमच्या प्रमुख मागण्या आहे, दिव्यांगांना सहा हजार मिळायला पाहिजे. सात बारा कोरा कोरा मुख्यमंत्री म्हणले तसं सात बारा कोरा झालाच पाहिजेत. शेतकरी कष्टकरी यांना सर्वांचे जे मागणे आहे ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या. हे फक्त ट्रेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. तर ते म्हणत्या का आम्ही जा-, जाहिरात आलती, जाहिरात नाही, स्पष्टपणे दिसतंय तर ते रमी खेळतात. तर त्यामुळे आम्ही जर काही येत्या काळी त्यांनी राजीनामा नाही दिला तर प्रत्येक शेतकरी आम्ही पत्ते खेळून पत्ते खेळून डाव उघडपणे मांडू.
निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. मागील काही काळामध्ये Maharashtra मध्ये आंदोलन उभारलं होतं, त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चूभाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते. त्याच्यापैकी अठरा मागण्या होत्या, जवळजवळ अठरा मागण्यापैकी सहा मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहे. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती, जी समिती माझ्या मते त्यांनी आता जाहीर केलंय की आम्ही समिती नेमली म्हणून, पण त्या समितीचा जो आढावा आहे, जो अहवाल आहे तो काहीच पुढे येऊ नाही राहिला. तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार संपूर्ण Maharashtra भर आज चक्काजाम आंदोलन चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकी खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय.
मुख्य रस्त्यावर
आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, आणि सरकारने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. आणि दुसरं, हे या सरकारमधील काही मंत्री आहेत, कोणी बुक्क्या मारतंय, कोणी लोकांना मारतंय, हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक. आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालायक जर असेल तर कृषी मंत्री आहे. या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो. तर या कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. अहो, आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये जर पत्ते खेळत असेल, रम्मी खेळत असेल तर लोकांनी कोणाकडे बघायचं, काय करायचं? अरे नालायक सरकार आहे. या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे. या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. याला म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाहीये आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा. माझं एवढंच म्हणणं आहे का जर स्वतः कृषी मंत्री म्हणतो, पहिलं म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे. अहो, डोकं ठिकाणाहून या सरकारचं, हे नालायक सरकार या कृषी मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ. आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला, जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाही आहे ना तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो, किंवा तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही रम्मी खेळा, तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जितलेला पैसा आहे ना तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.